शहीद जवान चंद्रकांत काळे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. सातारा जिल्ह्यातील वडूज नगरीचे सुपुत्र जवान चंद्रकांत महादेव काळे यांना शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास साश्रुपूर्ण नयनांनी निरोप दिला. अमर रहे, अमर रहे चंद्रकांत काळे अमर रहेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. सैन्य दलातर्फे व सातारा पोलीस दलानं मानवंदना देत वीर जवान चंद्रकांत काळे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वडूज माधवनगरच्या लाडक्या सुपुत्राला अखेरची मानवंदना दिल्यानंतर अवघा परिसर नयनसागरात बुडून गेला. याबाबत सविस्तर वृत्त असे की चंद्रकांत काळे यांनी दोन हजार दोनमध्ये सांगली येथील सैन्य दल भरतीमध्ये अठरा मीडियम आर टी रेजिमेंटमध्ये भरती होऊन सलग सतरा वर्ष देशसेवा बजावली. त्यांच्या अविरत सेवाचा सन्मान करत सैन्य दलानं त्यांना प्रमोशन दिलं. काळे हे प्रमोशन पिरियडमध्ये सध्या दिल्ली येथील मेरठ या ठिकाणी अठरा मीडियम आर टी रेजिमेंटमध्ये नायब सुभेदार या पदावर कार्यरत होते. त्यांनी जवळपास बावीस वर्ष नऊ महिने देशसेवेत सेवा दिली. मागील महिन्यापासून ते राजस्थान येथील महाजन फील्ड फायरिंग इथं शुद्ध अभ्यासक प्रशिक्षण घेत होते. एकोणतीस जानेवारी रोजी रात्री प्रशिक्षण घेत असताना जवान चंद्रकांत काळे यांना वीरगती प्राप्त झाली. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, माजी आमदार प्रभाकर घारगे, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक बंडा गोडसे, उपाध्यक्ष विश्वासराव काळे, नगराध्यक्ष मनीषा काळे, नगरसेविका, जिल्हा सैनिक कल्याण विभागाचे अधिकारी Satish Honge, ordinary captain Kokare, ordinary captain Shantaram Pawar, lieutenant Salunke, Subedar S K Barge, Naik Subedar Aba Walke, अठरा मीडियम रेजिमेंटचे पंधरा जवान, एकशे नऊ I N F battalion T A Naik Subedar Tanaji Jagtap व बारा जवान आर्मी बटालियन, सातारा जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी, सैनिक फेडरेशनचे कार्याध्यक्ष Uttamrao Karale, Niwas Pawar, Jim Kaji, N C C officer Rajendra Jagdale, first officer Namdev Muthe यांनी पुष्पचक्र अर्पण करून वीर जवानाला चंद्रकांत काळे यांना अखेरची मानवंदना दिली. यावेळी शाळेतील मुलामुलींनी अंत्यविधी करण्याच्या जागेपासून रांगोळी, फुलांची सजावट केली होती. तर यावेळी हुतात्मा परशुराम विद्यालयाच्या एन सी सी विद्यार्थ्यांनी रेथलिंग परेड केली. मुलगा श्रेयस काळे यांनी पार्थिवाला मुखाग्नी दिला. यावेळी अमर रहे, अमर रहे शहीद जवान चंद्रकांत काळे अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.